नमस्कार, मी प्रिया पाटील. आज तुम्हाला तिखट डाळ करून, ते पण शेवग्याच्या शेंगा टाकून, शेवग्याच्या शेंगा घेतल्या असे स्वच्छ साफ करून आणि धुवून, कांदा घेतला आहे फोडणीला बारीक चिरून, टॅमॅटो, कढीपत्ता, लसूण घेतले ठेचून, मालवणी मसाला, जिरं, हिंग आणि आता ही डाळ आपल्याला फेटून घ्यायची आहे. चला आपण सुरुवात करूया डाळ बनवायला. तेल टाकून घेऊया आपण. थोडा फास्ट करते गॅस मी. जिरं टाकून घेते सर्वात आधी मी. जिरं थोडं तडतडलं ना की आपण फोडणीला टाकायला घेऊया लसूण आणि कढीपत्ता. कढीपत्ता आणि लसूण टाकायला घेऊया आपण. स्लो करते गॅस आता, त्या अंगावर उडणार नाही. व्यवस्थित परतून घेते. मी राईचा वापर नाही केलाय याच्यामध्ये, फक्त जिऱ्याचाच वापर केला. टॅमॅटो कांदा टाकून घेऊया आपण फोडणीला. परतून घेऊया व्यवस्थित, लालसर होईपर्यंत व्यवस्थित परतून घेऊया आपण. मालवणी मसाला टाकून घेते मी आता. हिंग, हे पण व्यवस्थित मसाल्यात टॅमॅटो कांदा परतून घ्यायचा आपल्याला. शिजेपर्यंत आपण 2 ते 3 मिनिटं असं परतूनच घ्यायचं. आता आपण शेवग्याच्या शेंगा टाकायला घेऊया. त्या पण व्यवस्थित असे टॅमॅटो मसाल्यामध्ये परतून घ्यायचे. तिखट डाळ खूप छान लागते शेवग्या शेंगा टाकल्या की त्याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता असे व्यवस्थित मी परतवले आहेत. मी कोथिंबीर पण टाकून घेणार आहे थोडीशी, ती पण व्यवस्थित घेते आता मसाल्यामध्ये परतून.
आपण आता डाळ टाकूया फोडणीला. सर्व आपल्याला डाळ टाकून घ्यायची आहे आणि ह्याच वाडग्यामध्ये डाळीच्या आपल्याला पाणी घ्यायचं आहे. हे सर्व मी मिक्स करते व्यवस्थित, म्हणजे मसाला डाळीला लागेल. तर छान असा रंग आला बघा मालवणी मसाल्याला. आता आपण पाणी टाकून घेऊया याच्यामध्ये आणि गरम पाण्याचा वापर करायचा, थंड पाण्याचा वापर नाही करायचा आपल्याला.
व्यवस्थित अशी डाळ ढवळून घ्यायची आपल्याला. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. परत एकदा व्यवस्थित ढवळून घेऊन मीठ लागलं पाहिजे म्हणून, आणि झाकण मारून ठेवायचं आपल्याला 5 मिनिटासाठी. 5 मिनिटांनी आपण डाळ बघू.
आता आपण बघूया डाळ छान अशी उकळी पण आली आहे, तुम्ही बघू शकता. तिखट डाळ छान अशी डाळ पण शिजली आहे आणि शेंगा पण मस्त शिजल्यात अशा. हे बघा, आता आपण कोथिंबीर टाकूया याच्यावरती आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा शेवग्या शेंगाची डाळ. छान अशी आपण कोथिंबीर टाकून घेऊया. आणि माझ्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा. आणि रेसिपी कशी वाटली ना की मला कमेंट करून नक्कीच सांगा. Thank you.